छत्तीसगड राज्यातील रायपूर जिल्ह्याचे खासदार असलेल्या अमित बघेल यांनी सोशल मीडियावरून सिंधी समाजाचे देव भगवान झुलेलाल यांच्याबद्दल अपशब्द वापरले आहेत. त्याचा करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं समस्त सिंधी समाजाच्या वतीनं निषेध करण्यात आला. बघेल यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं. छत्तीसगड राज्यातील रायपूर जिल्ह्यातील खासदार अमित बघेल हे जेसीपी पार्टीचे नेते आहेत. त्यांनी सव्वीस ऑक्टोबरला सोशल मीडियावरून सिंधी समाजाचे इष्टदेव भगवान झुलेलाल यांच्याबाबत अपशब्द वापरला होता. त्याचे संतप्त पडसाद देशभर उमटत आहेत. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथंही खासदार अमित बघेल यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं. सिंधी समाजाच्या वतीनं खासदार बघेल यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. अमित बघेल यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी सिंधी समाजाचा अवमान केलाय. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करत बघेल यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलंय. त्यानंतर सिंधी समाजानं गांधीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला आणि मागण्यांचं निवेदन सादर केलं.
छत्तीसगडचं एक देशद्रोही नेता ज्यानं सिंधी समाजावरती आणि आमच्या इष्टदेव झुलेलाल साईंवरती जे टिप्पणी चुकीची केलेली आहे, त्यांच्या विरोधात आज आम्ही एफ I R नोंद करायला गांधीनगर पोलीस स्टेशनला पूर्ण सिंधी समाज गांधीनगरवासी आम्ही एकत्र आलेलो आहे. आमची मागणी आहे प्रशासनाकडनं, असले जे देशद्रोही आहेत, जे कुठल्या समाजाचं किंवा देवाचं ज्यांना इतिहास माहीत नाही त्यांच्याबद्दल चुकीची टिप्पणी करतात, असल्या लोकांवरती कडक ते कडक कारवाई व्हायला पाहिजे.